नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच निवडणुका झाल्या, मतदान झालं आणि रिझल्ट येणाऱ्या शनिवारी म्हणजे परवा दिवशीच आपल्याला लागेल. अनेक जणांच्या मनामध्ये शंका आहे की कोणाचं सरकार येणार आहे, सरकार आल्यानंतर ते स्थिर असणार आहे किंवा नाही, किंवा 2019 सारखी पुन्हा परिस्थिती होणार का, तेच आपण बघायचं आहे. या ठिकाणी सध्या मी गोचर असलेले म्हणजे सध्या जे ग्रहमान आहे त्यांचं मी ग्रहमान या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि महाराष्ट्राची रास आहे मिथुन, म्हणजे महाराष्ट्र स्थापन झाला 1 मे 1960 साली आणि मिथुन रास म्हणजे त्यांची 3 अंकामध्ये चंद्र येत आहे. या ठिकाणी मात्र मी सध्या गोचर ग्रहमान मांडलेलं आहे आणि हे जे गोचर ग्रहमान आहे हे जानेवारी एंड पर्यंत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ते ग्रहमान कसं आहे पहिल्यांदा आपण बघूया. कर्क राशीमध्ये मंगळ आहे सध्या चालू, त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये कर्क राशीमध्ये मंगळ आहे किंवा कन्या राशीमध्ये मंगळ आहे किंवा मीन राशीमध्ये मंगळ आहे, अशा पद्धतीचा मंगळ ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे त्यांना आपण एक उदाहरण बघितलं विनोद तावडेंचं, त्यांच्या कन्या राशीमध्ये मंगळ होता आणि त्याच्यामुळे त्यांना असा हा फटका सोसावा लागला होता. असा हा कर्क राशीचा मंगळ सध्या गोचरी प्रमाण आहे, म्हणजे हा सुद्धा तितका चांगला नाही आहे. त्यानंतर बुध वृश्चिक राशीमध्ये आहे, म्हणजे स्वतःच्या शत्रू राशीच्या राशीमध्ये असा हा बुध आहे. त्यामुळे नको त्या ठिकाणी धाडस करणे, नको त्या ठिकाणी काहीही बोलणे, त्याच्यामुळे शत्रुत्व निर्माण होणे, अशा पद्धतीचे ग्रहमान हे जानेवारी महिन्यापर्यंत हे भरपूर आहे, 30 जानेवारीपर्यंत. मकर राशीमध्ये प्लुटो आहे. त्यानंतर कुंभ राशीमध्ये शनी हा एक चांगल्या पद्धतीचा ग्रहमान सध्या कुंभ राशीमध्ये शनी असल्यामुळे स्वराशीचा आहे, ते एक चांगलं ग्रहमान या ठिकाणी आहे. मीन राशीमध्ये राहू आणि नेपच्यून आणि कन्या राशीमध्ये केतू आहे. पूर्ण ग्रहमानाचा आपण सध्याच्या बघायला गेलो तर मंगळ बुध हे दोन ग्रह अत्यंत अनिष्ट सध्या चालू आहेत आणि मंगळ हा जो ग्रह आहे अधिकार देणारा, हाच मुळी स्वतःच्या नीच राशीमध्ये सध्या आहे. <clears throat> त्यामुळं जरी कोणतंही सरकार आलंच, मी म्हणतो महायुती सरकार येण्याचे चान्सेस आहेत, परंतु ते सुद्धा जर सरकार आलं तरी सुद्धा आतल्या कुरबुरीमुळं वृश्चिक राशीच्या बुधांमुळं एकमेकांच्या बोलण्यामुळं, एकमेकांच्या विरोधामुळं. कारण सध्या परिस्थिती अशी आहे, शत्रू तर पाय ओढतोच, शिवाय मित्र लोक सुद्धा पाय ओढायला लागलेले आहेत. म्हणजे शत्रू मित्रांकडूनच काम करून घ्यायला लागले आहेत आपल्या शत्रूचं पाय ओढण्यासाठी. म्हणजे अशी परिस्थिती आलेली आहे. एकमेकांना पाडापाडीची ही सिस्टीम नवीन चालू झालेली आहे 2019 पासून. तर 2019ला काय झालं होतं आपल्याला माहिती आहे की सरकार पूर्ण बहुमतामध्ये आलं होतं, परंतु तरीसुद्धा मुख्यमंत्री कोण होणार याच्या भानगडीमध्ये जे सरकार बहुमतात आलं होतं ते बनवू शकलं नाही आणि दुसऱ्यांचं सरकार बनून गेलं. अशा पद्धतीचे काही योग या ठिकाणी मला तरी दिसत आहेत. परंतु जर कुंभ राशीचा जर शनी आहे हा, जर नेते मंडळींनी चिकाटी ठेवली, काही सहनशक्ती ठेवली स्वतःमध्ये, तर नक्कीच स्थिर सरकार येऊ शकतो. नाहीतर निवडणुका झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर सुद्धा हे सरकार स्थिर आहे असं आपण किमान 30 जानेवारीपर्यंत तरी म्हणू शकणार नाही आहे. त्यामुळे 30 जानेवारीपर्यंत कोणतंही जरी सरकार आलं तरी सुद्धा ते डळमळीत असण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. बघूया काय होतंय ते, 2 दिवसात निकाल लागेलच. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरला. नमस्कार.